त्यासाठी काहीतरी सरप्राईज आणलेलं आहे. बॉक्समध्ये काय आहे? काहीतरी घेऊनच येतात, आता जास्तच भारी काहीतरी आणलेलं दिसते. गॅस. हे बघा, मस्त अशी आपल्याला सूर्याची गॅस शेगडी आणलेली 3 बर्नलची. तसं काही ठरलेलं नव्हतं का गॅस शेगडी घ्यायची आपल्याला. आपला जो अगोदरचा गॅस होता तो थोडासा त्रास देत होता, एक साईडचं खूपच कमी चालत होतं. तर पूर्वाला आणि तिच्या पप्पांना सांगितलं का ती रिपेअर करून आणा, पण मग तिला रिपेअर करायला जरा जास्ती खर्च लागत होता. आणि मग हे गॅसचं स्टोअर बहुतेक त्यांच्या फ्रेंडचंच आहे, तर मग ते बोललेले रिपेअर करायपेक्षा तुम्हाला एक चांगली बेस्ट क्वालिटीची गॅस शेगडीच देतो मी. तर मग असं थोडंफार कमी जास्त प्राईस करून आणि आपल्यासाठी 3 बर्नलची गॅस शेगडीच घेऊन आलेले. छान छान सरप्राईज आणलेले न्यू इयरचं. तर आपल्या लक्ष्मीची आपण आता पूजा करून घेऊ. गॅस म्हणजे आपल्यासाठी लक्ष्मीच आहे, सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे आपल्या घरातला तो. तर तिची अशी छान छान पूजा करून घेऊ. तशा आपल्या सर्वच वस्तू खूप साथ देतात आपल्याला. अगोदरची गॅस शेगडी अगदी चांगलीच होती, तीही रिपेअर केली असती तर झालं असतं, पण मग भेटली बेस्ट तर कशाला सोडायचं. गॅसची पूजा करून घेतली, आता आपल्याला लगेच नळी फिट करून देत आहे पुराचे पप्पा, म्हणजे आपल्याला लगेच चालू काम होऊन जाईल. आपण गोड गोड चहा बनवू त्याच्यावर लगेचच. तर चला आपण आता या रिबीनही काढून घेऊ. हे तर जसं काही एकदम शोरूम मधल्या गाडीची ओपनिंग सारखं झाले.
ओपनिंग चालू आहे ना, मग कात्री नाही हातात, फक्त प्रीती गुंजाच्या हातामध्ये कात्री नाही, ओपनिंगच चालू आहे.
ओके, आता पेट्रोल बघू आपण. पेट्रोल सर्वच स्मूथ आहे, स्मूथ एकदम. नवीन गॅसवर आपण आता गोड गोड मस्त शिरा बनवूया. पूर्वा दीदी बोलली मम्मी मी बनवते. ते बघा तिने रवा भाजायला घेतला आहे. आणि आज आमचा कुक म्हणजे कुक फक्त शिऱ्यापुरता हसू राहिला. शिरा बनवायचा आहे, गोडाचा शिरा मस्त बनवूया नवीन नवीन गॅस शेगडीवर.
हे बघा, बऱ्यापैकी असा रवा भाजत आल्यावर आता त्याच्यामध्ये तूप टाकायचं. माहिती मॅडमला त्या बरोबर करताय, पण त्या बोलत नाही म्हणून फक्त मी बोलते एवढंच आहे फक्त. आणि असं ते तूप त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि परत चांगला भाजू द्यायचा. आणि परत नंतर एक चम्मच आपण तूप टाकू त्यावर. चांगला भाजून घ्यायचा, जेवढा छान भाजाल तेवढा छान आपला शिरा तयार होतो. आपला इकडे रवा भाजतोय आणि इकडे आपण आता एका पातेल्यामध्ये दुसऱ्या गॅसवर दूध आणि पाणी गरम करायला ठेवलंय. आणि इकडे काजू आणि बदामचे कापही करून घेतलेले. रवा छान भाजून घ्यायचा आहे तोपर्यंत तिकडे गरम होतोय. हे बघा, इकडे आपलं दूध आणि पाणी गरम झालेलं आहे आणि इकडे रवाही भाजून झालेला आहे. तो तिकडचा गॅस दे बंद करून आता आणि हळूहळू याच्यामध्ये पाणी टाक, दूध आणि पाणी सावकाश टाका आणि सारखं मिक्स करत राहायचं. आपण अगोदर 2 चम्मच तूप टाकलं होतं, आता परत 1 चम्मच टाकून घेऊ. साजूक तूप आहे, छान एकदम भाजून आपला छान शिरा तयार होतो. आणि हे काजू बदामचे कापही टाकून घेऊ त्यावर, तेही त्यामध्ये आता मिक्स करून घेऊ. आणि आता साखर मिक्स करू आपण आता याच्यामध्ये. आता हे बघा, शिऱ्यामध्ये साखर मिक्स केली, काजू बदामही मिक्स केलेले आहे. आणि आता वेलची पूड टाकून घेऊ थोडीशी. पूर्वा दिदीच बनवते पण मधून मधून तिला थोडंफार सांगते मी. टाक आता, चल वेलची पूड टाक. आता आपण थोडा वेळ त्याच्यावर झाकण ठेवून देऊ, मग छान वाफ धरतं आणि आपला रवा छान फुलून येतो. आता आपण झाकण उघडून बघू, वाफ पकडली मस्त आपल्या शिऱ्याने. हे बघा, मस्त तयार झालेला आहे पूर्वा दिदीचा शिरा. <laughs> आता ती मिक्स करून घेईल. थोडी साखर टाकायची 1 चम्मच, पण आता बाबांना पण द्यायचं आहे, त्याच्यामुळे आता जी वरतून आपण साखर टाकणार आहे ती आपण नंतर टाकू बाबांना दिल्यानंतर. थोडं तूप टाक आता 1 चम्मच असं साईडनी तूप सोडायचं, म्हणजे मग नंतर रव्याला छान असं स्ट्रेक्चर येतं मस्त मलाईदार. आणि आता ते तूप मिक्स करून दे. आणि आपल्याला नंतर साखरही टाकायची, पण ती आता आपण आता थोडं देवाला नैवेद्य ठेवू आणि बाबांचं झाल्यानंतर मग परत एक किंवा 2 चम्मच आपण साखर वाढवून घेऊ शिऱ्यामध्ये. अशा प्रकारे छान छान आपला शिरा रेडी झालेला आहे. मिक्स करून घेऊ एवढ्यासं. हे बघा आमचा कुक बघा, मी बनवते मी बनवते तर बनवता येतं तिला, भरपूर छान छान बनवते ती. पण सध्या आता ह्यावर्षी अभ्यास चालू आहे त्याच्यामुळे थोडीशी माघार आहे. गरमागरम शिरा रेडी झालेला आहे. पूर्वा दिदीने बघा किती छान शिरा बनवला आहे. आता तिने तुळशीपत्र आणले तोडून आणि आता देवाला ती नैवेद्य ठेवते. पहिलाच आपल्या गॅसवर बनवलेला शिरा. संध्याकाळची पूजा करताना आता देवाला ती पूजा करून घेईल आणि लगेचच तो नैवेद्य ठेवून देईल. आणि आपण आता बाकीचा स्वयंपाक करून घेऊ लगेचच. ओके.